ठेंगोडा येथे हनुमान जयंती निमित्ताने काटा कस्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. आरळी रोड हनुमान मंदिरासमोर झालेल्या या कुस्त्यांसाठी दिल्ली, राजस्थान, मध्य प्रदेश आदी राज्यातील नामवंत पैलवानांनी हजेरी लावली होती. कुस्त्या पाहण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो कुस्तीप्रेमींनी हजेरी लावली होती. यामध्ये ठेंगोडा गिरणा केसरी ही मानाची कुस्ती एकवीस हजार व चांदीची गदा अशी होती. ही कुस्ती मालेगावचा गौरव देवरे व नगरचा महेश फुलमाळी यांच्यात झाली. यामध्ये गौरव देवरेने फुलमाळीला चीत करत मानाची गदा व अकरा हजार रुपये जिंकले, तर महेश फुलमाळीला दहा हजार रुपये देण्यात आले. या कुस्त्या पाहण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो कुस्तीप्रेमी उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी हरिकृष्ण भास्कर, ठेंगोडा.